नमस्कार मित्रांनो. मराठी माणसाला सन्मान मिळावा, न्याय मिळावा, हिंदूंना आपल्याच देशात सुरक्षित वाटावं, या मुद्द्यावर शिवसेनेने राजकारण केलं. मराठी माणसाच्या मुद्द्यावर शिवसेनेचा जन्म झाला आणि त्याच शिवसेनेचा, शिवसेना संस्थापक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा वारसा सांगणाऱ्या ठाकरे कुटुंबातल्या नेत्यांनी आपल्याच पक्षाच्या नेत्यांबद्दल गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. उबाठा सेनेच्या प्रवक्त्या आणि आताच्या राज्यसभा खासदार, ज्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तालिका अध्यक्ष होत्या, पीठासीन अधिकारी होत्या, त्या प्रियंका चतुर्वेदींनी डॉक्टर मेधा कुलकर्णी राज्यसभेतलं आपलं पहिलं भाषण आणि तेही मराठीत करत असताना त्यांचा ज्या प्रकारे अपमान केला तो अपमान महाराष्ट्र सहन करणार नाही. महाराष्ट्राने हा अपमान विसरता कामा नये. प्रियंका चतुर्वेदी यांचं अख्खं आयुष्य मुंबईत गेलेलं आहे, पण तरी देखील त्यांना मराठी बोलता येत नाही. मुझे मराठी समजती है असं ते बोलू शकतात, पण मराठी बोलताना फारसं कोणी ऐकलेलं नाहीये. मग मराठमोळ्या शिवसेनेत त्यांना घेतलं कशाला, हा प्रश्न लोकांना पडणं स्वाभाविक आहे. कदाचित तल्लीन होऊन, तल्लीनचा अर्थ वेगळा होतो, तल्लीन होऊन टीव्हीवरच्या चर्चेमध्ये सहभागी होणं हा त्यांचा जो काही गुण आहे तो नाईट लाईफचे पुरस्कर्ते असलेल्या आदित्य ठाकरेंना आवडला असावा, कारण संजय राऊत काही चांगल्या हिंदीत बोलू शकत नाहीत, इंग्रजीमध्ये बोलण्याचा तर प्रश्नच येत नाही आणि त्यामुळे आपल्या पक्षाला जागतिक स्तरावर घेऊन जायचं तर कोणतरी इंग्लिशमध्ये आपल्या पक्षाची बाजू मांडू शकेल. आणि कदाचित एक दुसरं कारण त्याच्या मागे असेल की जे जागतिक स्तरावर जे सगळे प्लेयर्स आहेत, डीप स्टेट आहे किंवा वेगवेगळी फाउंडेशन्स आहेत, वेगवेगळे थिंक टँक आहेत, त्याच्यामध्ये उठबस करणं, त्याच्यामध्ये लॉबिंग करणं, यासाठी पक्षाला जी काही गरज लागते अशा सगळ्या लोकांची, ती गरज प्रियंका चतुर्वेदी भागवतील असं कदाचित वाटल्याने त्यांना शिवसेनेची खासदारकी देण्यात आली. आता या खासदारकीची 4 वर्ष झालेली आहेत. खरं तर पहिल्या टर्मच्या खासदारांना पीठासीन अधिकारी फारसं कधी बघितलं नाही, कदाचित होतेही असावेत, आणि त्यामुळे प्रियंका चतुर्वेदींना पीठासीन अधिकाऱ्याच्या खुर्चीत बघून थोडंसं आश्चर्य वाटलं. समोर डॉक्टर मेधा कुलकर्णी होत्या आणि पार्श्वभूमी होती अर्थसंकल्पावरच्या चर्चेची. अर्थसंकल्पावर टिप्पणी करताना उबाठा सेनेचे राज्यसभेतले दोन्ही खासदार संजय राऊत आणि प्रियंका चतुर्वेदी यांनी हा अर्थसंकल्प महाराष्ट्र विरोधी असल्याची भूमिका घेतली होती. प्रियंका चतुर्वेदी स्वतः BCom आहेत, पण तरी देखील त्या राज्यसभेत पोचू शकल्या. मिलिंद देवरांच्या प्रभावाने त्या राजकारणात आल्यानंतर त्या काँग्रेसमध्ये त्यांनी कारकीर्द त्यांची पुढे गेली. राहुल गांधींचे आशीर्वाद त्यांना लाभले. मग बहुधा संजय निरुपम यांच्याशी झगडा झाल्यामुळे, न पटल्यामुळे त्या काँग्रेसमधनं बाहेर पडल्या आणि आदित्य ठाकरेंच्या दृष्टीस पडल्या. आदित्य ठाकरेंनी त्यांना शिवसेनेत संधी दिली. पण सांगायचा मुद्दा हा की केवळ साधी पदवी असताना जर त्यांचा उत्कर्ष होऊ शकला तर IIT IIM मधले लोक कशा प्रकारे बेकार आहेत याची चिंता प्रियंका चतुर्वेदींना. आणि याला पुन्हा पुरावा काय? काही नाही. कॅम्पस प्लेसमेंट आणि बेकारी याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे हे प्रियंका चतुर्वेदींना कळायला होतं. जाऊ दे, विषय भरकटायला नको. तर विषय असा होता की तुम्ही पक्ष म्हणून तुम्ही काही भूमिका मांडू शकता किंवा बजेटबद्दल, अर्थसंकल्पाबद्दल आपल्याच्या पक्षाच्या अभिनिवेशातनं काही टिप्पणी करू शकता. पण जेव्हा तुम्ही पीठासीन अधिकारी असता, जेव्हा तुम्ही उपराष्ट्रपतींच्या, म्हणजे ज्या खुर्चीमध्ये उपराष्ट्रपती बनतात का बसतात, कारण ते राज्यसभेचे घटनासिद्ध अध्यक्ष ते असतात आणि तेव्हा ते जेव्हा नसतात तेव्हा त्यांच्या जागी दुसरे कोणीतरी पीठासीन अधिकारी असतात, त्या खुर्चीत तुम्ही बसता तेव्हा तुम्ही किमान मॅच्युरिटीने वागाल अशी तुमच्याकडनं अपेक्षा असते. पण ज्या प्रकारचं वर्तन प्रियंका चतुर्वेदींनी केलं, खास करून मराठीमध्ये भाषण चालू असताना, आणि या भाषणामध्ये डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी उबाठा सेनेच्या खासदारांचे, म्हणजे ज्याच्यामध्ये प्रियंका चतुर्वेदी देखील येतात, त्यांचे वाभाडे काढले. पण जसं संसदेत म्हटलं असतं की सुनने की क्षमता रखिये, जेव्हा तुम्ही संसदेत जाता जेव्हा तुम्हाला फाडफाड बोलता येतं तसं दुसऱ्यांनी बोललेलं ऐकूनही घ्यावं लागतं. आणि जेव्हा तुम्ही पीठासीन अधिकारी असता तेव्हा तुम्ही विवेकाने वागलं पाहिजे, तेव्हा तुम्ही न्याय केला पाहिजे. तिथे तुम्ही पक्ष प्रवक्त्यासारखं तोंडाळपणे वागून चालत नाही. पण ही मर्यादा प्रियंका चतुर्वेदींनी ओलांडली.
बजेटनंतर सातत्याने जी टीका करण्यात आली होती की या बजेटमध्ये महाराष्ट्राला काही दिलं नाही, गेल्या 10 वर्षात महाराष्ट्राला काही दिलं नाही, महाराष्ट्रात साधं वॅक्सिनेशन झालं नाही, तर अशा प्रकारची कावीळ असलेल्या लोकांसाठी मेधाताईंनी भाषण केलं आणि भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांनी आठवण करून दिली, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा बाजीराव पेशव्यांचा महाराष्ट्र आहे, अटकेपार झेंडा रोवणाऱ्या बाजीराव पेशव्यांचा महाराष्ट्र आहे, मुघलाई संपुष्टात आणणाऱ्या मराठ्यांचा हा महाराष्ट्र आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा हा महाराष्ट्र आहे, लोकमान्य टिळकांचा हा महाराष्ट्र आहे. आणि त्यामुळे मूळ काँग्रेसमधनं आलेल्या प्रियंका चतुर्वेदींना मिरच्या झोंबणं स्वाभाविक होतं. आणि त्याच्या पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की ज्यांना कावीळ झालेली असते त्यांना सगळ्या गोष्टी पिवळ्या दिसतात, तसं जे औरंगजेब फॅन क्लबचे लोक आहेत, आता औरंगजेब फॅन क्लब कोण आहे तर अमित शहांनी परवाच उल्लेख केला की उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य झालेले आहेत राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत गेल्यापासून. आणि त्यामुळे एका प्रकारे संजय राऊत आणि प्रियंका चतुर्वेदी यांनाही औरंगजेब फॅन क्लबमध्ये प्रवेश मिळाला असणार. प्रियंका चतुर्वेदींना तर तो पहिल्यापासूनच होता, कारण त्यांनी पक्ष बदलला असला तरी विचारधारा कुठेही बदलल्याचं, कधीही त्यांनी हिंदुत्वाचं समर्थन केल्याचं, तेव्हाही जेव्हा थोड्या काळासाठी भाजप आणि शिवसेना युती होती तेव्हा असं काही फारसं समर्थन केल्याचं दिसलं नाही आणि त्यामुळे त्यांनी पक्ष बदलला असला तरी त्यांची विचारधारा काँग्रेसीच राहिलेली आहे. आणि आता उबाठा सेनेचं काँग्रेसीकरण करण्याचं जे कोणी काम करताय त्याच्यामध्ये प्रियंका चतुर्वेदी आघाडीवर आहे. मेधा कुलकर्णींनी मुद्देसूदपणे महाराष्ट्राला केंद्र सरकारने काय काय दिलंय, रेल्वेच्या क्षेत्रात काय दिलंय, रेल्वेच्या विद्युतीकरणाच्या क्षेत्रात काय दिलंय, मेट्रोच्या क्षेत्रात काय दिलंय, पुणे मेट्रोच्या बाबतीत सुरेश कलमाडी असतील किंवा इतर नेते असतील त्यांनी कसा घोळ घातला आणि पुण्याची मेट्रो कशा प्रकारे सारखी पुढची तारीख पुढची तारीख मिळत गेली आणि कशा प्रकारे गोष्टी बदलायला सुरुवात झाली 2014 साली जेव्हा केंद्रात नरेंद्र मोदींचं सरकार आलं, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं. पण हे सगळं ऐकतानाही प्रियंका चतुर्वेदींच्या चेहऱ्यावरचे भाव सांगून जात होते की या पदासाठी लागणारी मॅच्युरिटी कुठेतरी कमी पडते. ज्या प्रकारे त्या तोंडाचे विक्षेप करत होत्या, मध्येच हसत काय होत्या, मध्येच तोंड वेडावून काय दाखवत होत्या. आणि जेव्हा मेधा कुलकर्णींनी मुद्देसूदपणे बोलताना त्यांनी जेव्हा कौशल्य विकासाच्या कार्यक्रमावर बोलायला सुरुवात केली आणि जेव्हा त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 10 लाख तरुणांना अप्रेंटिसशिप प्रोग्रॅमच्या अंतर्गत एक वर्षासाठी 5,000 रुपये, 6,000 रुपये, 8,000 रुपये स्टायपेंड दिला जाणार आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं की हे असेंब्ली नाहीये, इथे केंद्राच्या बजेटवर बोला. हे अशा प्रकारचा उद्दामपणा खुर्चीवर बसलेल्या पीठासीन अधिकाऱ्यांकडनं सहसा दिसत नाही. जर तो दिसत असता, कारण त्याच्यानंतरच भाषण करणाऱ्या रजनी पाटील यांच्या भाषणात तर राहुल गांधींचेच गोडवे गाणं, पी चिदंबरम यांचे गोडवे गाणं हे सगळं चालू होतं, पण तेव्हा प्रियंका चतुर्वेदींनी त्यांना अडवलं नाही. एरवी राहुल गांधी जेव्हा संसदेत भाषण करतात किंवा तृणमूल काँग्रेसचे लोक असतील, समाजवादी पार्टीचे लोक असतील, जेव्हा संसदेमध्ये भाषण करतात तेव्हा त्याच्यात मुद्द्याचं कमी आणि वाह्यातपणा जास्त असतो. पण तरी देखील मग लोकसभेत ओम बिर्ला असो किंवा राज्यसभेमध्ये उपराष्ट्रपती असो, त्यांचं बोलणं जोपर्यंत ते मर्यादेत राहून बोलतायत तोपर्यंत ते बोलणं ऐकून घेतात. पण प्रियंका चतुर्वेदी यांना टल्ली नोंदवायची, डिबेट करायची रोजची जी सवय आहे की समोरच्याला बोलून न देता त्याच्या अंगावर धावून जायचं, पण पीठासीन अधिकाऱ्याच्या भूमिकेत गेल्यावर या आपल्या स्वभावाला मुरड कशी घालायची ते त्यांना कळलं नाही आणि त्यामुळे त्यांनी सातत्याने मेधा कुलकर्णींचा उपमर्द केला. ज्या प्रकारे हे केलं त्यातून एक गोष्ट स्पष्टपणे जाणवते की त्याच्यामध्ये मराठी माणसाचा अपमान करण्याचा उद्देश स्पष्टपणे दिसून येत होता. कारण मेधा कुलकर्णी मराठीत बोलत होत्या, तेवढं मराठी प्रियंका चतुर्वेदींना कळत नाही. कारण जर कळत असतं तर त्यांनी हा उल्लेख केलेला त्यांना कळलं असतं की महाराष्ट्र सरकारची जी योजना आहे कौशल्य वृद्धीची योजना, ती कुठेतरी केंद्र सरकारनी या बजेटमध्येही 20 लाख तरुणांना जे स्किल्स एज्युकेशन किंवा कौशल्य प्रशिक्षणाची जी त्याच्यासाठी जो निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकार राज्य सरकारच्या सोबत काम करणार आहे, त्या योजनेमुळे महाराष्ट्र सरकारला आपली योजना राबवणं शक्य होणार आहे. कारण केवळ राज्याच्या बजेटवर एवढं 10 लाख लोकांना अशा प्रकारचे रोजगार देणं शक्य नाही. आणि त्याच्याबद्दल बोलताना अतिशय बालिशपणे प्रतिक्रिया देताना मी इंडिया TV का कुठल्या तरी TV9 कशावर तरी ते मी ऐकलं होतं की IIT IIM मधले लोक बेकार बसले तर त्यांना काय तुम्ही 5,000 रुपये देणार आहात का, त्यांना तुम्ही 6,000 रुपये देणार आहात का? हे धादांत खोटं विधान तेव्हा केलेलं, पण जेव्हा तुम्ही खुर्चीत असता तेव्हा हे ऐकून घ्यावं लागतं. आणि त्यामुळे या प्रश्नाची उत्तरं द्यायचं काम तुम्ही प्रवक्त्या म्हणून, तुम्ही राज्यसभेच्या खासदार म्हणून तुमचं भाषण असताना तुम्ही करून देऊ शकता, प्रवक्त्या म्हणून तुम्ही टेलिव्हिजनवर करू शकता, पण संसदेमध्ये एका राज्यसभा खासदाराचा अशा प्रकारे अपमान करणं, खास करून त्यांच्या पहिल्या भाषणाच्या वेळेला अपमान करणं. आणि मेधा कुलकर्णींनी सगळी क्षेत्र म्हणजे याच्यामध्ये फक्त रस्ते, रेल्वे, विमानतळ, वाहतूक नाही, वाढवण बंदर असेल, मेट्रो असेल, त्याच्यात मुंबई मेट्रोचा विषयही आला, त्याच्यामध्ये सिंचन असेल, त्याच्यामध्ये वीज असेल, त्याच्यामध्ये पाणी असेल, त्याच्यामध्ये विविध सामाजिक घटकांना, उपेक्षित सामाजिक घटकांना केलेली मदत असेल, सगळ्या गोष्टींची आकडेवारी आणि गेल्या 10 वर्षात आणि या बजेटमध्ये महाराष्ट्राला काय काय मिळालं आणि ती आकडेवारी, त्याचं उत्तर देणं, वस्तुनिष्ठ उत्तर देणं ना संजय राऊतांना शक्य आहे ना प्रियंका चतुर्वेदींना शक्य आहे. पण जेव्हा तुम्ही संसदेत जाता आणि तुमच्याच राज्याचे खासदार तुमच्याच पक्षासाठी अतिशय प्रिय असलेल्या मराठीच्या मुद्द्यावर मराठीतून भाषण करताना तुम्हाला जर आकडेवारी सांगत असतील तर ती ऐकण्याची क्षमता दाखवण्याचं काम प्रियंका चतुर्वेदींनी करायला हवं होतं. ज्या प्रकारे त्यांचं वर्तन पीठासीन अधिकाऱ्याच्या खुर्चीत बसून होतं ते या पदाला शोभा देणारं नव्हतं. कदाचित चतुर्वेदींना टेन्शन असावं की खासदारकीची 4 वर्ष झालेली आहेत, 2 वर्ष उरलेली आहेत, आता उबाठा सेनेच्या कोट्यातनं किती खासदार जातील, कदाचित एखादा खासदार आणखीन जाऊ शकेल, पण विधानसभेला जर आहे तसाच निकाल लागला तर तो एखादा खासदार जाईल, त्याच्यापेक्षा जर कमी जागा मिळाल्या तर तोही खासदार जाणं अवघड होईल. जर वरळीमध्ये आदित्य ठाकरेंचा विजय झाला नाही तर येन केन प्रकारेण त्यांनाच राज्यसभेवर पाठवण्याचं काम उबाठा सेना करेल आणि मग आपली खासदारकी धोक्यात येईल याची त्यांना कल्पना आहे. आणि कदाचित ते फ्रस्ट्रेशन असेल त्याच्यामुळे त्या बोलत असतात. त्यांना जर खासदारकी मिळाली तर मग संजय राऊतांची खासदारकी काही टिकणार नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. म्हणजे त्यांची जेव्हा मुदत पार होईल तेव्हा त्यांची खासदारकी राहणार नाही आणि त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून त्यांचा जो आक्रस्ताळेपणा, जो संताप होताना दिसतोय त्याच्या मागचं कारण ते असेल. तुम्ही टीव्हीवरच्या चर्चेत काय करून जाता, काय बोलता, बोलता ते संबंध असतं का असंबंध असतं त्याचा फारसा लोक विचार करत नाहीत, कारण 400 TV channel आहेत आणि प्रत्येकावर डिबेट चालू असतात आणि त्या डिबेटमध्ये कोणत्या पक्षाचा प्रवक्ता काय बोलतो हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. पण जेव्हा तुम्ही राज्यसभेत जाता आणि जेव्हा तुम्ही पीठासीन अधिकारी असता तेव्हा तुम्ही जेव्हा अशा प्रकारचं वर्तन करता तेव्हा ते या पदाचं आणि लोकशाहीचं अवमूल्यन करणार आहे. अशा प्रकारचं वर्तन मराठी माणसाच्या मुद्द्यावर, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राजकारण करणाऱ्या शिवसेनेच्या खासदाराकडनं होणं अपेक्षित नाही. पण प्रियंका चतुर्वेदींवर कोणतीही कारवाई होईल याची काही सुतरामही शक्यता मला वाटत नाही. कदाचित त्यांनी ज्या पद्धतीने मेधा कुलकर्णींना रोखलं, कारण मेधा कुलकर्णी याच सगळ्या उबाठा सेनेचे जे सगळे आरोप चालू होते की महाराष्ट्राला काही मिळालं नाही, ते सगळे आरोप फाडून टाकले आणि त्यामुळे कदाचित त्यांना झाला तर या आपल्या वर्तनाचा फायदाच होईल असं सध्या तरी दिसत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.